नमस्कार, Sanmita's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मालवणी वडे पिठाची रेसिपी. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो साधा तांदूळ वापरलाय. याऐवजी तुम्ही कोलम किंवा गावचा तांदूळ वापरू शकता. इथे मी अर्धा किलो ज्वारी, पाव किलो चणा डाळ, 125 ग्रॅम उडद डाळ, 100 ग्रॅम मूग डाळ, पाऊण वाटी पोहे, 25 ग्रॅम धणे, 2 चमचे जिरे, 1.5 चमचा मेथी आणि 2 चमचे बडीशेप. कढई आता इथे गरम झालेली आहे. पहिला आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही मीडियमच आहे आणि 5 मिनिटं आपल्याला तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ इथे भाजून झालेले आहेत. तांदूळ आता मी परातीत काढून घेणार आहे. आता आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे. ज्वारीला पण मीडियम फ्लेमवरती 3-4 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता इथे ज्वारी भाजून झालेली आहे, ती आता आपण परातीत काढून घेऊया. चणा डाळ पण आपल्याला मीडियम फ्लेमवरती आता खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे चण्याची डाळ पण आपली भाजून झालेली आहे, परातीत काढून घेऊ. आता इथे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ आपल्याला 3-4 मिनिटं मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. दोन्ही डाळी आता आपल्या भाजून झालेल्या आहेत, त्याही आपण कढईत आता काढून घेऊ. आता आपल्याला पोहेही मीडियम फ्लेमवरती 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. पोहेही इथे भाजून झालेले आहेत. आता धणे, जिरे आणि बडीशेप 1-2 मिनिटं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. धणे, जिरे, बडीशेप भाजून झालेला आहे. मेथी आता भाजून घेऊ. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. कढई गरम आहे, त्यातच आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे. तर इथे वड्याच्या पिठाची आपली भाजणी तयार आहे. आता ही भाजणी थंड करून मी दळून आणणार आहे. तर वड्याचं पीठ इथे तयार आहे. मी हे दळून आणलेलं आहे. माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये वडे कसे बनवायचे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला मालवणी वड्याच्या पिठाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.